क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त जी.एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सुपर मार्केट येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली जी.एम संस्थेचे उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, राजाभाऊ हौशेट्टी, विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, यशपाल वाघमारे, गौरव पात्रे, रवी कांबळे, नेहाल क्षीरसागर, संतोष कदम, अभि क्षीरसागर, अजय कोळेकर, अनिकेत तळभंडारे, संजय पोळ, उमेश लोंढे, आप्पासाहेब गायकवाड, अभिनंदन गायकवाड, सनी दनाने, कैलास चंदनशिवे, यशपाल कांबळे, गंगाधर शिंदे, आशिष ओहाळ, रघुराज बनसोडे, अक्षय जेटीथोर, यश बनसोडे आदी उपस्थित होते.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.